नमस्कार सर्वात तुम्ही आलेला सर्व पत्रकार पण तुमचं एकदा स्वागत करतो तुम्ही जे काय मात्र एका शब्दावर एका शब्दावर तुम्ही जे उपस्थित झाले त्यामुळे तुमचे खूप खूप आभार मानत आज विषय असा आहे की आमचे जिल्हाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग जळगाव रविभाऊ सापकाडे यांनी खरं तर राजीनामा दिला आहे आणि ते तुमच्या माध्यमातून सांगितलं कळलेलं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून पहिले रविभाऊ सापकाडे यांनी राजीनामा दिलेला आहे रविभर सकाळी राहिल्यामध्ये नंतर असं नमूद केलं बा सर्व अध्यक्ष सामाजिक न्याय विनाचे हे आमच्यासोबत दुसऱ्या पक्षामध्ये येत आहे आम्ही असं नमूद करतो की आम्ही ज्यावेळी सामाजिक तालुका अध्यक्ष आहेत त्यावेळेस सर्व आम्ही माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सोबत आहे आम्ही कुठेही पक्ष सोडून जात नाही आम्ही राष्ट्रवादी सोबत आहे आणि राष्ट्रवादी सोबतच जा ज्या जिल्हाध्यक्षांनी पक्ष सोडला त्यांनी तुमच्या सोबत तुम्हाला विश्वासात घेतलं होतं का तुमच्याकडे विचारपूस झाली होती का नाही आम्हाला सकाळ यांनी राजीनामा दिला हे आम्हालाही सोशल मीडिया कळलं आणि आम्हाला त्यांनी कोणीही केला नाही आणि आम्हाला कुठल्याही तालुका अध्यक्षाला विश्वास घेतला नाही सर्व तालुका अध्यक्षांची काय आता पुढे भूमिका असणार आहे सर्व तालुका मी तीन चार तालुका अध्यक्ष संपर्क साधण्याचा प्रयत्न केला त्यांनी असे सांगितले की आम्ही कायम का सोबत आहे सोबत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष सोबतच राहणार